आज आपण फक्त 15 मिनिटांमध्ये मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारं रेस्टॉरंटपेक्षाही भारी असं सांबार तयार करणार आहोत. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा सांबार तयार केला तर प्रत्येक वेळेला तुम्ही अशाच पद्धतीने सांबार बनवाल. एकदम अप्रतिम अशी याची चव लागते. रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी सर्वात आधी एक वाटी तुरीची डाळ आपण घेतलेली आहे. डाळ एकदम स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला 1 ते 2 पाण्याने आणि नंतर 5 ते 10 मिनिटांसाठी आपण हे भिजत ठेवूया. लगेचच एका कुकरमध्ये ही डाळ आपण घालून घ्यायची आहे. सांबारमध्ये घालण्यासाठी आपण इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. यामध्ये शेवगा, बटाटे, टोमॅटो, कांदा अशा भाज्या आपण घेतलेल्या आहेत. ह्या आपण या कुकरमध्ये ॲड करायचे आहे. यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया. 1 चमचा मीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे. 2 ग्लास पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि या कुकरच्या आपल्याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शिट्ट्या झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता कुकर उघडल्यानंतर एकदम छान अशी आपले हे डाळ शिजलेली आहे. यामधल्या शेवगा आपण साईडला काढून घेतलेल्या आहेत आणि आता ही डाळ आपण एकदम छान अशी घोटून घ्यायची आहे. कढईमध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेल आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. लगेचच यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. यामध्ये जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा व्यवस्थित तडतडला की यामध्ये चिरून घेतलेला कांदा आपण घेतलेला आहे तो यामध्ये ॲड करून घेऊया. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपला हिंग घालून घ्यायचा राहिला होता, लगेचच यामध्ये हिंग घालून घेऊया. लगेचच 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. यामध्ये 1 चमचा आपल्याला वाटण घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण एकदम बारीक करून घेतलेलं आहे, हे यामध्ये ॲड करायचं आहे. वाटण व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. एकसारखं आपण परतवून घेतलं की लगेचच यामध्ये आपले मसाले घालून घ्यायचे. यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा सांबार मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. मसाले तळाशी लागू नये यासाठी आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये पाणी ॲड करायचं आहे आणि मसाले व्यवस्थित अजून परतवून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता साईडने आपलं तेल सेपरेट होतं आहे, याचा अर्थ आपला मसाला व्यवस्थित परतले गेला आहे. सुरुवातीला फोडणीमध्ये कढीपत्ता घालायचा राहून गेला होता, ते आता आपण घालून घेऊया. मसाले आपले छान परतले गेलेले आहेत. लगेचच यामध्ये शिजवून घेतलेली डाळ आपण एकदम छान घोटून घेतली होती ती यामध्ये ॲड करायची. डाळ व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आपल्याला.
आपल्याला सांबार कितपत पातळ हवं आहे तेवढं आपल्याला यामध्ये गरम पाणी ॲड करायचं आहे. ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवली होती त्यामध्येच पाऊण ग्लास पाणी आपल्याला घालायचं आहे. या ठिकाणी आपण अर्धा पाऊण ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. लगेचच यामध्ये आपल्याला चिंच घालून घ्यायची आहे. चिंच घातली की लगेचच आपल्याला पुन्हा सांबार एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण शेवगा साईडला काढून घेतलेला होता, तो पुन्हा आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. कसुरी मेथी घ्यायची आहे आणि क्रश करून या सांबारमध्ये घालून घ्यायची आहे. सगळे टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आपल्याला एक गुळाचा खडा यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामुळे आपलं सांबार एकदम भारी लागतं. सांबार एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याची एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. 5 मिनटं मंद गॅसवरती आपण हे सांबार शिजवून घेतलेलं आहे. एकदम छान अशी याला उकळी आलेली आहे. आपलं सांबार तयार झालेलं आहे. लगेचच यामध्ये एकदम फ्रेश अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ॲड करायची आहे. एकदम झटपट असं आपलं हे सांबार तयार झालेलं आहे. नेहमी ते गोड गोड सांबार खाऊन जर कंटाळा आला असेल तर असा झणझणीत सांबार एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला हे नक्की आवडेल. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण हे सांबार तयार करून घेतलेलं आहे. कमीत कमी मसाले वापरून आपण हे एकदम फ्लेवरफुल सांबार तयार करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं सांबार एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्ही हे मेदूवडा, इडली सांबार, डोसा यासोबत एन्जॉय करू शकता. अशा पद्धतीचं सांबार जर तुम्ही एकदा बनवाल तर याची चव कधीच विसरणार नाही. चवीला एकदम भन्नाट असलेलं सांबार हे बनवायला एकदम सोपं आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.